अनेक चर्चा, अनेक उलट सुलट बातम्या या माध्यमांच्या मधून सुरू होत्या. महाविकास आघाडीकडून सुद्धा अनेक उमेदवारांची नावं जाहीर करण्यात आली, पाठिंबा देण्यात आला, पुन्हा अदलाबदल करण्यात आली आणि आज अधिकृतरित्या माहिती आली की मोहिते पाटील, धैर्यशील मोहिते पाटील यांनी आता भाजपचा राजीनामा देऊन ते महाविकास आघाडी पवार साहेबांच्या राष्ट्रवादीतून त्यांची उमेदवारी निश्चित झाल्याची आज अधिकृतरित्या घोषणा करण्यात आली. त्यांचा प्रवेश माझ्याकडे 14 तारखेला या ठिकाणी निश्चित केलेला आहे. तर त्या ठिकाणी आता निंबाळकरांची उमेदवारी, आता मोहिते पाटलांची उमेदवारी, त्यामुळे आता या माढ्यामध्ये दोन प्रस्थापित जे आहेत ते या ठिकाणी आता निवडणूक लढणार ही निश्चित झालेलं आहे. आणि जोपर्यंत त्यांचा उमेदवार निश्चित होत नाहीये तोपर्यंत आम्ही ओबीसी बहुजन पार्टी जी आहे त्यांचा उमेदवार सुद्धा आम्ही आमचा उमेदवार सुद्धा आम्ही राखून ठेवला होता. आणि त्यामुळं आज या ठिकाणी आम्ही माढा लोकसभा मतदारसंघासाठी लक्ष्मण हाके, एक ओबीसी चळवळीतला एक हाडाचा कार्यकर्ता जो आहे, त्याला आम्ही ही उमेदवारी देण्याची आम्ही आज या ठिकाणी आमच्या कोर कमिटीने निश्चित करण्यात आलेला आहे. आणि माझ्या मते माढा लोकसभेचं जर सामाजिक समीकरण बघितलं तर त्या ठिकाणी धनगर समाजाची मोठी संख्या आहे, ओबीसी मोठ्या प्रचंड मोठ्या संख्येने आहे, त्या ठिकाणी प्रस्थापितांचे मोठमोठे कारखाने आहेत, त्यांचा पगडा त्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी आहे. पवार साहेबांनी सुद्धा त्या मतदारसंघात मागे निवडणूक लढवलेली आहे. त्यामुळे हा मतदारसंघ जो आहे तो प्रस्थापितांचा बालेकिल्ला असं समजलं जात होतं. परंतु ह्या निवडणुकीमध्ये या ठिकाणी आता हा ओबीसीचा एक सैनिक जो आहे तो त्या ठिकाणी आम्ही या लढाईमध्ये आम्ही उतरवलेला आहे. आणि आता प्रस्थापितांच्या विरुद्ध विस्थापितांची लढाई जी आहे ती आम्ही यापूर्वी बारामतीमध्ये आम्ही जाहीर केली. आता दुसऱ्यांदा या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा या निवडणुकीमध्ये लक्ष्मण हाके जे राज्य मागासवर्गीय आयोगावरती सदस्य होते, ओबीसी चळवळीचा गाढा अभ्यास आहे, अनेक चळवळीमध्ये त्यांनी भाग घेतलेला आहे, त्या ठिकाणी त्यांनाही उमेदवारी देण्यात यावी म्हणून गेले अनेक दिवस चर्चाही सुरू होत्या. बाकी इतर अनेक उमेदवार सुद्धा आमच्याकडे आले होते आणि चांगली आर्थिक स्थिती असलेच उमेदवार आले होते. लक्ष्मण हाकेंची आर्थिक परिस्थिती चांगली नाही आहे, कारण शेवटी गरीब कुटुंबातला आलेला हा एक तरुण आहे आणि म्हणून गरीब कुटुंबात जरी असला तरी त्याचा आवाका आपण पाहिला असेल यापूर्वी की कुठल्याही परिस्थितीत कुणालाही भेटण्याची हिंमत जी आहे, ताकद जी आहे ती या लक्ष्मण हाकेमध्ये आम्ही पाहिलेली आहे. आणि म्हणून ओबीसी एल्गार मेळावा, अनेक एल्गार मेळाव्यामध्ये त्यांनी त्यांच्या भूमिका स्पष्ट केलेल्या आहेत, भूमिका मांडलेल्या आहेत. त्यांची शिवसेनेमध्ये प्रवक्ते म्हणून त्यांची नियुक्ती झाली होती, पण त्या ठिकाणी या त्यांची घुसमट होत होती आणि शेवटी आमच्याशी चर्चा करून त्यांनी ओबीसी बहुजन पार्टीच्या उमेदवारी घेण्याची इच्छा त्यांनी प्रदर्शित केली आणि त्यानुसार आणि समाजाच्या अनेक कार्यकर्ते, अनेक नेत्यांनी आम्हाला विनंती केली की माढा लोकसभा मतदारसंघासाठी आपण लक्ष्मण हाकेंना त्या ठिकाणी उतरवण्यात यावं, असे अनेक शंभर शेकडो फोन आम्हाला माढा लोकसभा मतदारसंघात आले. आणि शेवटी आज आमच्या कोर कमिटीमध्ये आम्ही निर्णय केला की लक्ष्मण हाके हे माढा लोकसभा मतदारसंघाचे त्या ठिकाणी उमेदवार असतील. आज त्यांनी आमच्या पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे आणि त्या ठिकाणी शिवसेनेचा राजीनामा सुद्धा त्यांनी पाठवलेला आहे आणि त्या ठिकाणी उद्धव ठाकरेंना जे आहे त्या ठिकाणी त्यांनी एक मेसेजही पाठवलेला आहे आणि ते स्वतः त्या ठिकाणी त्यांची भूमिका त्या ठिकाणी स्पष्ट करतील. तर माढा लोकसभा मतदारसंघ जो आहे त्या लोकसभा मतदारसंघामध्ये हाकेंच्या रूपानं एक फार मोठी, एक प्रचंड मोठी लढत जी आहे त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत. या ठिकाणी जवळपास 70% मतदार जो आहे तो ओबीसी, भटके विमुक्त आणि मागासवर्गीय आहे. त्यामुळं ही लढत लक्ष्मण हाकेंसाठी फार अवघड अशी नाहीये. फक्त आमच्या सगळ्या ह्या ओबीसी, भटके मुक्त आणि मागासवर्गीयांना म्हणजे आरक्षणवादी आहे, आरक्षणवाद्यांनी जरी ठरवलं तरी सुद्धा लक्ष्मण हाकेंचा विजय हा अतिशय सोपा आहे. आम्ही तमाम महाराष्ट्रातील ओबीसी समाजाच्या वतीनं, भटके मुक्तांच्या वतीनं लक्ष्मण हाकेंचं आम्ही पक्षामध्ये स्वागत करतो आणि त्यांची उमेदवारी जी आहे ती या ठिकाणी आम्ही जाहीर करतो.
दोन वेळा पाठवले परत आले.
आता या ठिकाणी माढाच्या व्यतिरिक्त आणखी दोन जागेवरती आमचे उमेदवार झालेले आहेत. त्या ठिकाणी उत्तर मध्य मुंबई या मतदारसंघातून श्री शांताराम दिघे हे ओबीसी चळवळीचे एक नेते आहेत. अनेक आंदोलन जे मुंबईमध्ये आपण आंदोलन जे झाली ओबीसीची, त्या ओबीसीच्या आंदोलनामध्ये अतिशय प्रखर अशी भूमिका मांडणारे शांताराम दिघे यांची उमेदवारी जी आहे आमच्या कोर कमिटीने आज त्या ठिकाणी खाली केलेली आहे. लातूर मतदारसंघ जो आहे तो राखीव आहे आणि त्या राखीव मतदारसंघातून बौद्ध समाजाचे पंचशील कांबळे यांची उमेदवारी आज या ठिकाणी आम्ही जाहीर करत आहोत. अशा प्रकारे आमची चौथी यादी आज आम्ही या ठिकाणी जाहीर केलेली आहे. या ठिकाणी काही उमेदवारांना आम्ही पाठिंबा सुद्धा आज आम्ही जाहीर करत आहोत. त्या ठिकाणी अमरावतीमध्ये आनंदराज आंबेडकर साहेब यांनी उमेदवारी दाखल केलेली आहे आणि आंबेडकर साहेबांचे नातू आणि आंबेडकरांच्या विचाराच्या चळवळीतलं एक शिलेदार म्हणून त्या ठिकाणी आम्ही ओबीसी आणि भटकेमुक्त जे आहे त्या संपूर्ण समाजाच्या वतीनं, आमच्या पक्षाच्या वतीनं या ठिकाणी आनंदराज आंबेडकर साहेबांना आम्ही जाहीर पाठिंबा देतोय. आमचे सगळे कार्यकर्ते, आमचे सगळे नेते आनंदराज आंबेडकर साहेबांना निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्नाची पराकाष्ठा करू आणि ओबीसी आणि भटक्यामुक्त समाजाने एकत्रितपणे त्यांना जर मतदान केलं तर आनंदराज आंबेडकरांची निवडणूक जी आहे ती अतिशय सोपी होणार आहे. त्यांचा विजय सुद्धा जो आहे तो निश्चित होणार आहे. या ठिकाणी यवतमाळ वाशिम या ठिकाणी डॉक्टर अनिल राठोड म्हणून आहे, हे बंजारा समाजाचा एक कार्यकर्ता आहे, ओबीसी चळवळीतला एक कार्यकर्ता आहे. त्यांच्या समोर आम्ही आमचा उमेदवार दिला होता. तो उमेदवार आम्ही पाठी ओबीसी मतांचं विभाजन टाळण्यासाठी आम्ही आमचा धनगर समाजाचा उमेदवार पाठीमागे घेतला आणि या ठिकाणी बंजारा समाजाच्या ह्या नेत्याला पाठिंबा देऊन संपूर्ण ओबीसी समाज जो आहे त्या ठिकाणी या अनिल राठोड साहेबांच्या पाठीमागे राहील अशी आम्ही सगळ्यांना आवाहन केलेलं आहे आणि अशा प्रकारे त्यांना पाठिंबा आम्ही या ठिकाणी दिलेला आहे. नांदेडमध्ये त्या ठिकाणी आणखी एक बंजारा समाजाचा एक तरुण त्या ठिकाणी लढत आहे, की सुरेश राठोड त्यांचं नाव आहे. त्या सुरेश राठोडची उमेदवारी अर्ज दाखल केलेला, त्यांचा अर्ज छाननीमध्ये सुद्धा राहिलेला आहे आणि या आमच्या ओबीसी बहुजन पार्टीच्या वतीने श्री सुरेश राठोड यांची उमेदवारी आज आम्ही जाहीर करत आहे. आज या ठिकाणी लक्ष्मण हाके या ठिकाणी आता माढा लोकसभा मतदारसंघाची लढाई जी आहे ती आता लढायला सुरू करणार आहे. तत्पूर्वी त्यांचं मनोगत जे आहे, त्यांची भूमिका जी आहे ते त्यांनी मांडावं अशी मी त्यांना विनंती करतो.
आज ओबीसी बहुजन पार्टी मध्ये मी रितसर प्रवेश केलेला आहे. आमचे नेते माननीय प्रकाश अण्णाजी बावकर साहेब, त्याचबरोबर आमचे तांडेल साहेब, हे सर्व मान्यवर मंडळींच्या उपस्थितीमध्ये आज मी अधिकृत प्रवेश केलेला आहे. खरं तर मी शिवसेनेच्या सन्माननीय उद्धवजींच्या पक्षामध्ये प्रवक्ते पदावर कार्यरत होतो आणि त्यांनी मला प्रवक्ते पदापर्यंतची जबाबदारी त्यांनी दिलेली होती आणि मी त्यांचं विशेष असं आभार मानतो.
सन्माननीय उद्धवजींचं आभार मानून मी इथून पुढच्या कालावधीमध्ये मी आता सन्माननीय उद्धवजींकडे, शिवसेना पक्षाकडे मी माझा अधिकृत राजीनामा पाठवत आहे. आणि मी सन्माननीय प्रकाश अण्णा शेंडगे साहेबांनी मला जी माढा लोकसभेची उमेदवारी दिलेली आहे त्याबद्दल मी प्रथमतः अण्णांचं आभार व्यक्त करतो. या महाराष्ट्रामध्ये गेल्या 5-6 महिन्याच्या म्हणजे जवळजवळ वर्षभराच्या कालावधीमध्ये या महाराष्ट्रामधल्या अर्ध्याहून जास्त म्हणजे 50 ते 60% ओबीसीचा क्वांटम असणाऱ्या ओबीसी, व्हीजेएनटी, एसबीसी आणि मुस्लिम समाजामधल्या ओबीसी प्रवर्गाच्या न्याय हक्काच्या अधिकाराविषयी या महाराष्ट्रामध्ये सन्माननीय प्रकाश अण्णा शेंडगे साहेब, सन्माननीय भुजबळ साहेब, ओबीसीचे सर्व नेते माझ्या या महाराष्ट्रामधले, टीपी मुंडे साहेब असतील, तांडेल साहेब असतील, बावकर साहेब असतील, या सर्वांच्या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये ओबीसीच्या न्याय हक्काच्या अधिकाराच्या संरक्षणार्थ खूप मोठा लढा या महाराष्ट्रामध्ये लढला गेला. बीड सारख्या ठिकाणी ओबीसीच्या घरावरती, मालमत्तावरती हल्ले होत असताना ओबीसीच्या नेत्यांना टार्गेट करून त्यांच्या मालमत्तांचं नासधूस केलं जात असताना त्यांच्या मनामध्ये संरक्षण निर्माण व्हावं यासाठी या ओबीसीच्या सर्व नेत्यांनी महाराष्ट्रामध्ये रस्त्यावर उतरले आणि या महाराष्ट्रामधला मायक्रो ओबीसी, मेजर ओबीसी, भटक्या विमुक्त जाती जमाती यांच्या मनामध्ये सुरक्षितता निर्माण करण्यासाठी ही चळवळ उभी राहिली. आणि त्याच चळवळीच्या माध्यमातून सन्माननीय अण्णांनी या महाराष्ट्रामध्ये पक्षाची घोषणा केली. खरं तर हा महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्र म्हणून समजला जातो, हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र समजला जातो, परंतु या महाराष्ट्रामध्ये लोकसभेचं प्रतिनिधित्व असेल, महाराष्ट्राच्या विधानसभेचं प्रतिनिधित्व असेल, इथे फक्त जात दांडगे आणि धन दांडगेच या सभागृहात जातात. आणि आजपर्यंत इथल्या ओबीसींचा, इथल्या भटक्या विमुक्त जाती जमातींचा फक्त मतासाठी वापर केला की काय, अशी परिस्थिती या महाराष्ट्रामध्ये आहे. बघा, लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या. निवडणुका जाहीर झाल्यानंतर मी माझ्या माढा लोकसभा मतदारसंघासंदर्भात मी तुमच्या समोर माझी भूमिका मांडत आहे. माढा लोकसभामध्ये मी शिवसेनेचा एक प्रवक्ता असताना महाविकास आघाडीच्या माध्यमातून माध्यमामध्ये माझ्या नावाची घोषणा झाली. सन्माननीय शरदचंद्रजी पवार यांनी महादेव जानकरांचं नाव घेतलं, माझं नाव घेतलं, डॉक्टर अनिकेत देशमुख यांचं नाव घेतलं आणि त्या माढा लोकसभामधल्या मेजर म्हणजे बहुसंख्येने जास्त असणाऱ्या धनगर समाजाला मी प्रतिनिधित्व देणार अशा घोषणा त्यांनी अनेक वेळा केल्या, जाहीर मीडियाच्या समोर केल्या. आम्ही बरेच दिवस त्यांच्या या भूमिकेचं स्वागत करत होतो. माझ्या माढा लोकसभामधला पर्टिक्युलरली धनगर समाज, ज्या धनगर समाजातून आम्ही बिलॉंग करतो त्या धनगर समाजाची भोळी भाबडी माणसं गेल्या 78 वर्षाच्या कालावधीमध्ये या देशाच्या संसदेमध्ये एकही धनगराचा खासदार निवडून जाऊ शकला नाही.
आणि आता आमचा कुठेतरी खासदार या देशाच्या संसदेमध्ये जाणार म्हणून माढा लोकसभा मधल्या बहुसंख्येने असणाऱ्या या धनगर समाजाचा युवक या सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या भूमिकेकडे लक्ष लावून होता. परंतु शेवटी सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी या माढा लोकसभा मधल्या एका बाजूला कारखानदार आहे, सत्ताधीश आहे, मनी मॅन मसल पॉवर असणारा निंबाळकर साहेब आहे, तर त्यांना उत्तर देण्यासाठी मॅन मनी मसल पॉवर असणाऱ्या धैर्यशील मोहिते पाटलांना, जे भाजपच्या वळचणीला गेले, भाजपच्या सावलीला गेले, आपली सत्ता, प्रॉपर्टी, कारखाने वाचवण्यासाठी, आपल्या सहकारी संस्थांचे फ्रॉड वाचवण्यासाठी ज्या मोहिते पाटलांनी भाजपच्या सावलीला गेले आणि आपल्या प्रॉपर्ट्या वाचवल्या, त्याच माणसांना शरदचंद्रजी पवारांना आपल्या पक्षामध्ये प्रवेश घ्यावासा वाटला आणि त्यांना उमेदवारी द्यावीशी वाटली. याचा प्रथमतः मी माढा लोकसभेमधल्या तमाम धनगर समाजाच्या वतीनं, माढा लोकसभेमधल्या ओबीसी प्रवर्गाच्या वतीनं, भटक्या विमुक्त जाती जमातीच्या वतीनं प्रथमतः मी या महाविकास आघाडीचा असेल आणि भारतीय जनता पार्टी अलायन्सचा असेल, मी प्रथमतः इथं निषेध व्यक्त करतो. आणि माझ्या समाजाच्या, माझ्या ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमातींच्या या प्रवर्गाचं प्रतिनिधित्व या देशाच्या संसदेमध्ये जिसकी संख्या जितनी भारी त्याचंच प्रतिनिधित्व या देशाच्या कायद्याच्या सभागृहामध्ये जाईल, ही भूमिका मी तुमच्या समोर इथं व्यक्त करतो. कारण माझ्या माढा लोकसभेमधल्या लोकांचे प्रश्न काय आहेत, या धैर्यशील मोहिते पाटलांना या प्रश्नाची जाणीव आहे का? या प्रश्नाचं उत्तर शरदचंद्रजी पवारांनी द्यावं. आत्ताचे 5 वर्षे खासदार राहिलेले विद्यमान खासदार रणजित सिंह निंबाळकर यांनी गेल्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये आमच्या या भटक्या विमुक्तांच्या प्रश्नावरती, ओबीसीच्या प्रश्नावरती आमचं आरक्षण चॅलेंज होत असताना या प्रतिनिधित्वाने कोणती भूमिका घेतली याचं उत्तर माझ्या माढा लोकसभेमधल्या 12 लाखाहून जास्त क्वांटम असणाऱ्या ओबीसी, व्हीजेएनटी, एसबीसीच्या बांधवांना यांनी उत्तर द्यावं. आम्ही जर प्रकाश अण्णांच्या माध्यमातून, ओबीसी चळवळीच्या माध्यमातून गेल्या 2-3 वर्षाच्या कालावधीमध्ये समाजाचं प्रबोधन करतोय, या महाराष्ट्रामध्ये लढाई उभी केली आम्ही. आणि जर आम्ही निवडणुकीला जर माझ्या या ओबीसी बांधवांना जर समर्थ पर्याय उपलब्ध करून देण्यात जर आम्ही यशस्वी झालो तर तिथं आम्हीच जबाबदार राहू. त्याच्या अगोदरच सन्माननीय अण्णांनी ओबीसी बहुजन पार्टीची घोषणा या महाराष्ट्रामध्ये केली. संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष या भूमिकेकडे लागलं. आम्ही आता कुणाच्या दारात आम्हाला तिकीट द्या, आम्हाला बजेट द्या, आमची जातनिहाय जनगणना करा, आमचं पंचायत राजचं आरक्षण वाचवा, आमचं आरक्षण वाचवा म्हणून आम्ही कुणाच्या हातात कटोरा घेऊन जाणार नाही. कारण या महाराष्ट्राचा तोंडवळा, या महाराष्ट्रामधला ओबीसी, या महाराष्ट्रामधल्या भटक्या विमुक्त जाती जमाती इथून पुढच्या कालावधीमध्ये कुणाच्या दारात आम्ही तिकीट मागायला जाणार नाही. तर आम्ही आमच्या या ओबीसी बहुजन पार्टीच्या माध्यमातून एखादा मुलगा ज्याला संविधानाचं ज्ञान आहे, एखादा मुलगा ज्याला टेक रिस्पेक्ट गिव्ह रिस्पेक्ट माहिती आहे, ज्याला लोकशाहीचा ढाचा माहिती आहे, ज्याला सामाजिक न्याय माहिती आहे, ज्याला बजेटरी ज्ञान आहे, अशा तरुण होतकरू आमच्या भटक्या विमुक्त जाती जमातीमधल्या ओबीसी मधल्या तरुणांना सन्माननीय अण्णांच्या माध्यमातून या लोकसभेला या महाराष्ट्रामध्ये आम्ही समर्थ पर्याय देण्याचा प्रयत्न करत आहोत. ही तर लढाई अगदी थोड्या दिवसापूर्वीची आहे, पण आमचा लॉंग टर्मचा प्रोग्राम हा येऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये 288 विधानसभा मतदारसंघामध्ये ही ओबीसी बहुजन पार्टी या महाराष्ट्रामध्ये परिवर्तनाच्या दिशेने जाईल. या देशामध्ये नॉर्थमध्ये ओबीसीची चळवळ यशस्वी होते, साऊथमध्ये ओबीसीची चळवळ यशस्वी होते, पण ज्या माझ्या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रानं या देशाला मानवता दिली, या देशाला लोकशाही दिली, त्या महाराष्ट्रामध्ये मात्र इथला ओबीसी VJNT SBC या महाराष्ट्राच्या कायद्याच्या सभागृहात जाऊ शकत नाही, या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात जाऊ शकत नाही, त्यांचं आरक्षण वाचू शकत नाही. असे अनेक प्रश्न आमच्या समोर आहेत. तेव्हा येऊ घातलेल्या माढा लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ओबीसी बहुजन पार्टीचा हा उमेदवार निश्चित विजयी झाल्या वाचून राहणार नाही. कारण कोण निंबाळकर त्यांना कशासाठी खासदारकी लढवायची आहे? त्यांना हॅट्रिक करायची आहे, त्यांना कारखाने वाचवायचे. कोण मोहिते पाटील यांना कशासाठी निवडणूक लढवायची आहे? त्यांना त्यांचे कारखाने वाचवायचे. सत्तेमधून पैसा आणि पैशामधून सत्ता, दंडेलशाही, घराणेशाही या दृष्टिकोनातून निवडणूक लढवायची आहे. पण लक्ष्मण हाके सन्माननीय या मान्यवरांच्या आशीर्वादानं माढा लोकसभेचं प्रतिनिधित्व, मेंढपाळांचं प्रतिनिधित्व, जिरायती भागातल्या लोकांचं प्रतिनिधित्व, त्या माझ्या माढा लोकसभा मतदारसंघामध्ये असणाऱ्या माळी, साळी, कोळी, तेली, हटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, गावगाड्यामधला परीट, गुरव, घडशी, गावगाड्यामधला बेरड, बेडर, रामोशी, गावगाड्यामधला नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, गावगाड्यामधल्या मुस्लिम समाजामधला मायक्रो ओबीसी, या सर्व प्रवर्गाची लढाई आम्हाला लढायची आहे. हा देश अमृत महोत्सव साजरा करत नाही. या देशामध्ये आजही इथला ओबीसी भटके विमुक्त जाती जमाती जमिनीशी समांतर असलेल्या पारामध्ये राहतात. एका बाजूला कोस्टल रोड पूर्ण होतो, एका बाजूला गगनचुंबी इमारती होतात, एका बाजूला समृद्धी महामार्ग होतो. झाला पाहिजे, आम्ही त्याचं स्वागत करतो. पण याच महाराष्ट्रामध्ये, याच देशामध्ये आमच्या भटक्या विमुक्त जाती जमातींना पुलांच्या खाली, वेगवेगळ्या झोपडपट्ट्यांमध्ये, स्लम्स मध्ये आमच्या भटक्या विमुक्त जाती जमातींना आजही जमिनीशी समांतर पारामध्ये राहावं लागतं. शिक्षणामधलं गळतीचं प्रमाण, आजही ओबीसीला जिल्ह्याच्या ठिकाणी वसतिगृह मिळत नाही, आजही ओबीसीची जात निहाय जनगणना होत नाही, आजही या महाराष्ट्रामध्ये 1% पेक्षा जास्त बजेट, 60% लोकसंख्येला 1% पेक्षा जास्त बजेट सामाजिक न्यायाच्या योजनासाठी मिळत नाही. म्हणून आम्ही ओबीसी बहुजन पार्टीची अण्णांनी घोषणा केलेली आहे. माझ्याकडे प्रस्थापित पक्ष होता, सत्तेमधला पक्ष होता, बहुजन विकास आघाडी, आमची जी ओबीसी बहुजन आघाडी आहे, या ओबीसी बहुजन आघाडीची भूमिका या महाराष्ट्रामधल्या प्रत्येक एरियामध्ये आम्ही घेऊन जाणार आहोत. मी या आमच्या ओबीसी बहुजन पार्टीचा आभार व्यक्त करतो आणि त्यांनी माझ्यावरती जी जबाबदारी टाकली या जबाबदारीचं सोनं मी निश्चित करेन. आणि येथून पुढचा आमचा महाराष्ट्र हा 18 पगड जातींचा महाराष्ट्र, छत्रपती शिवरायांच्या रयतेचा महाराष्ट्र, खऱ्या अर्थानं पंक्तीला बसलेल्या सर्व माणसांना या लोकशाहीचा सुग्रास असा स्वयंपाक आम्ही शेवटच्या घटकापर्यंत घेऊन जाण्याचा या आमच्या ओबीसी बहुजन पार्टीच्या माध्यमातून प्रयत्न करू, एवढा आशावाद व्यक्त करतो.
प्रकाशांना, तुम्हाला माझा प्रश्न आहे की लोकसभा निवडणूक ओबीसी बहुजन पार्टी फक्त ओबीसी चळवळीच्या मुद्द्यावरती लढते आहे का? आणि जर असं असेल तर बाकीच्या समाजातील मतांचा तुम्ही समतोल कसा साधणार आहात?
हे पहा, कसं आहे की ओबीसी बहुजन पार्टी याचा जन्म आरक्षणाच्या लढाईतून झालेला आहे. तो जो उद्वेग जो आहे या गरीब समाजाचा, 375 जमातींचा जो उद्वेग जो आहे त्या उद्वेगातून ह्या पार्टीचा जन्म झालेला आहे. त्यामुळे आमच्या मुलाबाळांचं भविष्य असणारं आरक्षण जे आहे त्या आरक्षणाच्या चिंगड्या होताना संपूर्ण महाराष्ट्र देशाने पाहिलेले आहे. दिवसा ढवळ्याने रात्री सुद्धा GR करून आमच्या आरक्षणाच्या टिपटेला वाजवण्यात आलेले आहे. आणि त्या आरक्षणाचं संरक्षण जे आहे ते आता आम्हाला मतपेटीतूनच करावं लागेल. सत्ता आम्हाला हस्तगत करावीच लागेल. कारण ज्या सत्तेच्या माध्यमातून या आरक्षणाचा खेळ खंडोबा झाला ती सत्ता हस्तगत केल्याशिवाय आता आम्हाला गत्यंतर नाही. या भावनेतून या पक्षाचा जन्म झालेला आहे. ही जरी भावना असेल तरी या महाराष्ट्रामध्ये गरीब मराठा समाजाला न्याय मिळाला पाहिजे ही आमची भूमिका आहे. मराठा समाजाच्या आरक्षणाला आमचा मुळीच विरोध नाही. 50% वरती वेगळा प्रवर्ग करून आरक्षण देण्याची भूमिका 58 मोर्चाने मांडली. त्या भूमिकेला आम्ही सगळ्या स्तरावरती समर्थन आम्ही दिलं. आम्ही त्यांच्या मोर्चामध्येच आम्ही सामील झालो. आणि आता मात्र ज्यावेळी जरांगेंनी आंदोलन चालू केलं त्या आंदोलनाच्या दडपणाखाली येऊन या शासनानं सरसकट मराठा समाजाला कुणब्याचे दाखले देऊन ओबीसी मध्ये घुसवण्याचा हा जो प्रकार जो झालेला आहे त्याचा निषेध जो आहे तो करावा होत आहे. आणि त्याच्या विरोधात जे आहे आता हे आरक्षण आम्हाला वाचवायचं असेल तर एक एक GR जो काढलेला आहे तो GR जो आहे तो आमची सत्ता आल्यानंतर तो प्रत्येक GR आम्ही बदलू आणि या आरक्षणाचं संरक्षण आम्ही सत्तेच्या माध्यमातून करू. आणि त्याचप्रमाणे या ठिकाणी शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, बेरोजगारांचे प्रश्न असतील, उद्योगधंद्यांचे प्रश्न असतील, हे सगळे प्रश्न घेऊन आमचा आरक्षण मुद्दा आहे. पण शेवटी महाराष्ट्र जो आहे तो आम्हाला विकासाकडे न्यायचा आहे. आम्हाला आरक्षणाच्या लढाईतून महाराष्ट्राची पिछेहाट करायची नाही आहे. आणि म्हणून सगळे सगळे विकासाचे मुद्दे घेऊन आमचा पक्ष जो आहे तो या महाराष्ट्रामध्ये पुढील नक्कीच नवीन महाराष्ट्र जो आहे त्या ठिकाणी आम्ही घडवल्याशिवाय आम्ही राहणार नाही. सबका साथ सबका विकास हे मोदींचं स्वप्न आहे, हे काय आतापर्यंत पूर्ण झालेलं नाही. पण आमचा पक्ष या ठिकाणी आल्यानंतर 18 पगड जमातीला पालावरच्या माणसाला सुद्धा जे आहे या स्वातंत्र्याची सोनेरी किरण जे आहेत त्यांच्या पालापर्यंत, त्यांच्या झोपडीपर्यंत पोहोचवण्याचं काम आमचा पक्ष जो आहे तो केल्याशिवाय राहणार नाही, अशी भूमिका आमच्या पक्षाची आहे.